ए राम्या,
हा. काय झाला सरपंच?
काम आहे, सगळ्यांना बोलव.
बोलवतो. काय काम आहे काय?
हो, काम आहे.
खाट्या, अ मिठ्या, चाट्या, लवकर या, सरपंच आला आहे. साहेब, काय कामगिरी आहे? साहेब बसा.
हा,
सरपंच, काय काम काढले आहे?
तसे आहे, इथं आलंय सरकारी काम, तुम्हाला हे जागेशी जायला लागेल.
काय सरपंच?
नाही, तुम्हाला जागा सोडायला लागेल. सरकारकडून नोटीस आली म्हणा. हे बी आहे.
नाही नाही साहेब, नाही, आम्ही जागा नाही सोडणार, नाही सोडणार आम्ही जागा.
नाही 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 नाही.
आम्ही कधीपासून इथं राहतो, आम्ही जागा नाही सोड- सोडणार.
आम्ही जुन्यापासून इथे राहतो. आम्ही कशी जागा ही सोडू? आमची आमची एक भाकर आहे, आमची भाकर आमची गेली तर आम्ही खा काय खाऊ काय?